नमस्कार लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आलेली आहे. आता एक चाळीस मिनिटापूर्वी राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी एप्रिलचा जो हप्ता आहे तो कधी जाहीर होणार आहे त्याच्या संदर्भात महत्त्वाचं ट्विट केलेला आहे. जर पाहिलं असेल तर ट्विटरवर त्यांनी ट्विट केलेलं आहे, डीबीटी लिंक जे खातं आहे त्याच खात्यामध्ये तुमचे पैसे जमा होणार आहेत. आता ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही म्हणता सर रोजच म्हणतायत आता पैसे तीन हजार नऊशे साठ कोटी रुपये त्याचा सुद्धा मंजूर झालेले आहेत, मग आम्हाला पैसे यायला उशीर का बरं झालाय? तर लक्षात असू द्या, हे आपल्या खात्या हातामध्ये नाही. सरकार जेव्हा जाहीर करणार, आता त्यांनी ट्विटरवर अधिकृतपणे जाहीर केलंय महिला बालकल्याण मंत्र्यांनी की लाडक्या महिला आम्ही पैसे कधी देणार आहोत. तर बघूया प्रत्यक्ष ते ते पाहण्याअगोदर आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप सर्वांनी जॉईन करून घ्या. जर पाहिलं असेल तर त्यांनी माहिती दिली. आता ही ट्विटरची माहिती आहे की लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे कधी येणार आहेत हे सविस्तर, आणि कधी दिली की चाळीस मिनिटाच्या पूर्वीची ही त्यांची ट्विटरच्या माध्यमातून दिलेली माहिती. इथे बघा किती दिसतंय, आदिती तटकरे दिसतंय. हा, महाराष्ट्र सरकार चाळीस मिनिट किती आहेत, चाळीस मिनिट अगोदर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या महत्वाकांक्षी योजनेच्या अंतर्गत एप्रिल महिन्याचा सन्मान निधी पात्र लाभार्थी लाडक्या बहिणीच्या आधार लिंक म्हणजे तुमचं डीबीटी जे आधार लिंक आहे, जे तुमचं डीबीटी आधार लिंक आहे त्याच डीबीटी खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. बँक खात्यात जमा करण्याची प्रक्रिया ही आजपासून <clears throat> बघा काय आजपासून सुरू करण्यात येत आहे. पुढील दोन ते तीन दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होईल. म्हणजे आजपासून ही प्रक्रिया सुरू होईल. जर आज कुणाला पैसे आले असतील तर चांगली गोष्ट आहे, नसेल आले तर दोन ते तीन दिवसात तुमच्या खात्यात पैसे येतील आणि सर्व पात्र लाभार्थ्यांना थेट निधी जो आहे त्यांच्या खात्यात प्राप्त होणार. या माध्यमातून महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठीचा सरकारचा हा संकल्प अधिक दृढ केला जात आहे. आता हे मी म्हटलंय का रे बाबांनो, तर हे अधिकृतपणे बघा, हे ट्विटरचं चिन्ह स्वतः ट्विटरला महिला बालकल्याण आदिती तटकरे त्यांचं खातं आहे, तुम्ही सुद्धा जाऊन चेक करू शकता, कोणीही जाऊन तिथं चेक करू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही संपूर्ण माहिती आहे. म्हणजे आजपासून ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. आजपासून प्रक्रिया सुरू झाली म्हणजे जे ज्यांच्याकडे आता हे पैसे हस्तांतर करण्यासंदर्भात प्रक्रिया असते त्यांच्याकडे ते पैसे ट्रान्सफर केले असतील आणि तिथून पुढं ही जी प्रोसेस आहे ती सुरू. म्हणजे आजपासून पैसे अनेक महिलांना येऊ शकतात, नाही आले तर दोन ते तीन दिवसात सगळ्या महिलांच्या खात्यात हे पैसे येणार आहे. आतापर्यंत जे काय तुम्हाला हप्ते आले असतील ताईंनो दादानो, तर लक्षात ठेवा किती मिनिटं झाले, चाळीस मिनिटाच्या अगोदरची ही माहिती आहे.
आत्ताची. आता दहावा हप्ता येणार आहे, फक्त दहावाच हप्ता. अकरावा हप्ता संदर्भामध्ये आता त्यांनी दिलंय, त्यांचा नवीन जो जी आर आलाय त्या जी आर मध्ये त्यांनी काय केलंय की प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत, आता प्रति महिन्याच्या दहा तारखेपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे येतील. मग आता हे मे महिन्याचे, आता हे एप्रिलचे तुम्हाला द्यायले पैसे दोन तीन दिवसात, त्यांनी काय सांगितलंय दोन ते तीन दिवसात पैसे देणार. आता हा झाला तुमचा एप्रिलचा हप्ता, दहावा हप्ता. मग तुम तुम्ही आम्हाला एप्रिलचा सुद्धा हप्ता आणि मे महिन्याचा सुद्धा हप्ता देणार आहात का, का फक्त एप्रिल? यांनी उल्लेख काय केला बघा इथं, एप्रिल महिन्याचा सन्मान निधी म्हणजे फक्त तुम्हाला एप्रिल महिन्याचा देईल, मग मे महिन्याचा तुम्हाला तुम्ही आम्हाला जून मध्ये देणार आहात का? म्हणजे यांनी नवीन वर्षामध्ये असं एक नवीन हे केलं का नवीन आर्थिक वर्षात की समजा एप्रिल महिन्याचे पैसे आम्ही मे मध्ये दहा मे पर्यंत आम्ही तुम्हाला देऊ, ठीक आहे. आता मे महिन्याचे दहा जून पर्यंत देऊ, म्हणजे आता तुम्हाला प्रति महिन्याचा, आता मेचे पुढच्या महिन्यात, जूनचे पुढच्या महिन्यात जुलैमध्ये, जुलैचे ऑगस्टमध्ये, ऑगस्टचे सप्टेंबरमध्ये, मग असं करणार आहात का? का तुम्ही जो जी आर काढला त्या जी आर ला दहा तारखेपर्यंत दिलंय, काही मे महिने सुद्धा लाडक्या महिला मे महिन्यातच देणार आहात का? का ते जून मध्ये, मग जूनचे जुलैमध्ये, जुलैचे ऑगस्ट मध्ये दहा तारखेपर्यंत असे करणार का? ते पण स्पष्ट करावं. आणि सर्व महिला खरंच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्व महिला या तुमच्या सन्मान निधी जो एप्रिलचा आहे त्याची खूप दिवसापासून वाट बघताय आणि अनेक न्यूज माध्यम असतील, अनेक चॅनल असतील, मी सुद्धा अनेक वेळा सांगितलंय, परंतु ती अधिकृत माहिती होती, पैसे जमा नाही झाले त्याला माझं काही नाहीये. सरकार आता सरकारमध्ये मंत्री आहेत, त्यांच्याकडे एक खातं आहे, चांगल्या प्रकारे चालवतात आणि याच खात्याच्या मंत्र्यांनी चाळीस मिनिट अगोदर तुम्हाला ही माहिती दिलेली आहे की हा जो सन्मान निधी आहे त्याचं आजपासून, बघा शब्द काय आहे ते दाखवतो तुम्हाला, काय शब्द आहे की आजपासून हा जो शब्द आहे दिसतोय का कुठे तो, हा आजपासून हा बँक खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येत आहे आणि पुढील दोन ते तीन दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होईल. म्हणजे आज जर कुठल्या भगिनीला ताईला पैसे आले असतील तर चांगली गोष्ट आहे, परंतु जर अजूनही आजपासून पैसे नाही आले तर ताईंनो त्यांनी पुढचे दोन ते तीन दिवस दिले. किती दिले? दोन ते तीन दिवस. आजचा जर पाहिला असेल तर आज तारीख तुमची किती आहे? दोन मे आहे. वार कोणता आहे? फ्रायडे आहे. कोणता वार आहे? फ्रायडे आहे, म्हणजे शुक्रवार आहे. ठीक आहे. उद्या शनिवार आहे. काही वेळेस तुम्हाला महिला बालकल्याण मंत्र्यांनी शनिवार रविवारी सुद्धा पैसे जमा केलेले आहेत, सुट्टीच्या दिवशी सुद्धा. ठीक आहे, म्हणजे शनिवारी रविवारी येऊ शकता, ठीक आहे, किंवा मग सोमवारी येऊ शकतात. आज जर जमा नाही झाले तर हे तीन दिवस आहे, मग शनिवार रविवार आणि सोमवार या दिवसात. मग शनिवारी जमा झाले तर रविवारी सुट्टीमुळे नाही जमा झाले मग सोमवार, असे दोन तीन दिवसात तुमच्या खात्यात पैसे येतील. पण जो जी आर आहे त्या जी आर नुसार स्पष्ट सांगितले की दहा तारखेच्या प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेच्या आतमध्ये या लाडक्या बहिणीला पैसे जमा करा. ताईंनो तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आले कमेंट करा. त्याचसोबत आता तुम्ही दहाव्या हप्त्याची काळजी अजिबात करू नका. पैसे ऑलरेडी तीन हजार नऊशे साठ कोटी, तीन हजार नऊशे साठ कोटी रुपये हे ऑलरेडी दिले तर सरकारने मंजूर केलेले आहेत, ते वर्ग पण करण्यात आलेत. आता हे पैसे तुमच्या खात्यामध्ये येतील. ठीक आहे, अजून काय प्रश्न असेल कमेंट करा, व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा, टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा. महिला असताना डीएड बीएड झाला असेल तर फॉर्म भरून घ्या, टेट एक्झाम सुरू आहे. दहावी पास असेल तर इतर एक्झाम आहेत त्याचे फॉर्म निघाले, त्याचे सुद्धा फॉर्म भरून घ्या. ठीक आहे, आपलं श्री अकॅडमीचं ऍप आहे, प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये श्री अकॅडमीच्या ऍपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा, स्वतःचं रजिस्ट्रेशन करून घ्या आणि तिथं जे काय टेस्ट आहे ते जॉईन करा. ठीक आहे, चला थांबा. हा हो, आज जाहीर झालाय, येईल आज, नाही आला तर दोन तीन दिवसात, ते तुम्हाला अधिकृतपणे दाखवलं मी. ठीक.